पोटी स्वामी समर्थ जन्माला आले बॅककोट. कोल्हापुरात आई वडिलांनी भरवला दरबार, 10,000 लोकांना महाप्रसादाचं वाटप. कोल्हापुरात एका दाम्पत्याने आपल्या पोटी स्वामी समर्थांचा अवतार जन्माला आल्याचा दावा केल्यानंतर एकच चर्चा सुरू झाली होती. इतकंच नाही तर त्यांनी घरात दरबार भरवला होता. दरम्यान पोलिसांनी दखल घेत गुन्हा दाखल केला आहे. संपूर्ण राज्यात मंगळवारी दत्त जयंतीचा उत्साह होता. अनेकांनी उत्साहात दत्त जयंती साजरी केली. पण यादरम्यान कोल्हापुरात मात्र एका मुलाची चर्चा रंगली होती. यामागे एक अजब कारण होतं. कारण त्याच्या आई वडिलांनी आमच्या पोटी स्वामी समर्थ जन्माला आले आहेत असा दावा केला होता. ते इतक्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी आपल्या मुलाला भगवे कपडे घालून गादीवर बसवलं. यानंतर त्यांनी चक्क दरबारच भरवला होता. तसंच महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. यानंतर पोलिसांनीही या घटनेची दखल घेतली असून दाम्पत्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे.